नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण देशातील व्याघ्र प्रकल्प विषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर आता आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती आहे. रतापानी व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश हे देशातील 57वे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषणा. रतापानी व्याघ्र प्रकल्प 1271.4 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. रतापानी व्याघ्र प्रकल्पाला मान्यता मिळाल्यानंतर मध्य प्रदेशमध्ये आता 8 व्याघ्र प्रकल्प आहेत. तर त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर बांधवगड व्याघ्र प्रकल्प, कान्हा व्याघ्र प्रकल्प हे मध्य प्रदेशमधील सर्वात जुना व्याघ्र प्रकल्प आहे. पन्ना व्याघ्र प्रकल्प, पेंच व्याघ्र प्रकल्प, संजय दुबरी व्याघ्र प्रकल्प, सातपुडा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमधील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. वीरांगना राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प, रतापानी व्याघ्र प्रकल्प असे एकूण 8 व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश राज्यात आहेत. आता आपण अलीकडे मान्यता दिलेले व्याघ्र प्रकल्प याविषयी माहिती पाहणार आहोत. 53वा व्याघ्र प्रकल्प आहे राणीपूर व्याघ्र प्रकल्प, 54वा वीरांगना राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प, 55वा ढोलपूर करौली व्याघ्र प्रकल्प, 56वा व्याघ्र प्रकल्प आहे गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प, 57वा व्याघ्र प्रकल्प आहे रतापनी व्याघ्र प्रकल्प. मित्रांनो, देशात एकूण 57 व्याघ्र प्रकल्प झाले आहेत सध्या आणि जगातील 80% वाघ हे भारतात आहेत. भारत सरकारने 1973 मध्ये टायगर प्रोजेक्ट सुरू केला होता. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे नागार्जुन सागर श्रीशैलम TR हे आंध्र प्रदेश राज्यात आहे. त्याचे क्षेत्रफळ आहे 3296 वर्ग किलोमीटर. भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे बोर व्याघ्र प्रकल्प. हे व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात आहे. याचे क्षेत्रफळ आहे 138 किलोमीटर वर्ग किलोमीटर. भारतातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प आता आपण पाहणार आहोत. नागार्जुन सागर श्रीशैलम हे पहिल्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. याचे क्षेत्रफळ आहे 3296.31 चौरस किलोमीटर हे आंध्र प्रदेश राज्यात आहे. दुसरा व्याघ्र प्रकल्प आहे मानस व्याघ्र प्रकल्प. याचे क्षेत्रफळ आहे 2837.1 चौरस किलोमीटर हे आसाम राज्यात आहे. तिसरा आहे गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. या व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रफळ आहे 2829 चौरस किलोमीटर हे छत्तीसगड राज्यात आहे.
आता आपण महाराष्ट्रातील 6 व्याघ्र प्रकल्प पाहणार आहोत. तर नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, पेंच व्याघ्र प्रकल्प, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रातील एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो. आता आपण व्याघ्र प्रकल्पविषयी काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प हे मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. बोर व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. आता आपण पाहणार आहोत 2024 मध्ये नवीन 2 व्याघ्र प्रकल्पाला मंजुरी दिली आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. 56वा व्याघ्र प्रकल्प आहे गुरु घसीदास तमोर पिंगला, हे व्याघ्र प्रकल्प छत्तीसगड येथे आहे. मान्यता 18 नोव्हेंबर 2024 रोजी देण्यात आली. आणि 57वा व्याघ्र प्रकल्प आहे रतापानी व्याघ्र प्रकल्प, हे मध्य प्रदेश राज्यात आहे. या व्याघ्र प्रकल्पाला 3 डिसेंबर 2024 रोजी मान्यता देण्यात आली. लक्षात असू द्या मित्रांनो. ही होती मित्रांनो भारतातील व्याघ्र प्रकल्पविषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.